की नवोदयच्या विद्यालयामध्ये जवळपास 150 ते 200 विद्यार्थ्यांना अन्नातून फूड इन्फेक्शन झालेलं आहे आणि एक प्रकारचं गंभीर अशा परिस्थितीला विद्यार्थ्यांना सामोरं जावं लागलं. सुदैवाने नशीब बलवंतर म्हणावं लागेल आणि सगळे विद्यार्थी सुखरूप आहेत असा आज रोजी डॉक्टरांचं म्हणणं आहे. एकंदरीत कालची परिस्थिती बघितली म्हणजे काल आम्ही खुद्द विद्यालयात असेल किंवा हॉस्पिटलमध्ये प्रत्येक ठिकाणी जाऊन बघत होतो. सर्वप्रथम विद्यालयाचा निष्काळजीपणा म्हणजे पालकवर्गाला न कळवणं आणि दुसरा प्रशासनाला न कळवणं. जर योग्य वेळी जर कळवलं गेलं असतं तर एवढा जो काही विद्यार्थ्यांची परिस्थिती झाली ती एखाद्या वेळेस कमी झाली असती, त्याच्यात संख्या एवढ्या मोठ्या संख्येने वाढली नसती. कारण योग्य वेळी जर उपचार घेतले तर प्रत्येक आजार हा चांगला होऊ शकतो. परंतु दुर्दैवाची गोष्ट की जे विद्यालय आहे त्या विद्यालयाच्या प्रशासनाने किंवा जे प्रिन्सिपल असतील तिथल्या जबाबदार व्यक्तीने कोणत्याही प्रकारची प्रशासनाला कल्पना न दिल्यामुळे प्रशासनाला जवळपास 2:30 वाजता कळलं दुपारी, म्हणजे ही रात्रीची घटना दुपारी कळली आणि पूर्ण प्रशासन त्यानंतर कामाला लागलं, म्हणजे 12 तासानंतर प्रशासन कामाला लागलं. तरी सुखरूप विद्यार्थी असल्यामुळे एक चांगली गोष्ट म्हणावी लागेल. परंतु दुर्दैवाची गोष्ट नमूद करावीशी वाटते, कारण काल मी अनेक ठिकाणी फिरत असताना पालकवर्गांना भेटत होतो, काही लोकही ग्रामस्थही तिथे जमले होते स्थानिक. त्यांचं म्हणणं एक होतं की आता तरी दीपक केसरकरांचे डोळे उघडणार नाही, की ज्या पद्धतीने कालची परिस्थिती अनुभवत आहे. 2 दिवसापूर्वी कुडाळात सावंतवाडीतल्या शहरातल्या युवकांचा अपघात झाला, त्यांना ट्रीटमेंट घ्यायला गोवा बांबोळे येथे न्यावं लागतं. एक मुलगी गोव्यामध्ये नोकरीला जाते, तिचा अपघात कळण्यातल्या विद्यार्थी म्हणजे तिचा अपघात होतो. आणि ह्या सगळ्या गोष्टीला जबाबदार कुठेतरी कोणीतरी जबाबदारी उचलणार का? म्हणजे नुसते आपण गप्पा मारतोय, अशा गप्पा किती दिवस मारणार आधी आपण?
फक्त विकासाच्या गप्पा करायच्या, परंतु विकास करायचा नाही. आज जनता विचारते प्रश्न. काल मला जनता हेच म्हणत होती किंवा तिथे स्थानिक लोक होते, ते ग्रामस्थ म्हणत होते की कधी ह्या मतदारसंघाचा विकास होणार, कधी ह्या गप्पा थांबणार, नुसत्या विकासाच्या ज्या गप्पा मारतायत त्या कधी थांबणार आहे आणि कधी केसरकरांचे डोळे उघडणार आहे. गेली 15 वर्ष ह्या मतदारसंघात हॉस्पिटलच्या नावाने फक्त हॉस्पिटल हॉस्पिटल हॉस्पिटल, म्हणजे 2014 नंतर 2019मध्ये नारळ फोडला, परंतु अजून अद्यावत असं हॉस्पिटल तिथे उभं राहिलं नाही. नुसत्या तारीख पे तारीख देण्यात काही लोक मग्न आहेत. ही तारीख येणार तरी कधी, असा अनेक प्रश्नांना दीपक केसरकरांनी उत्तर आता जनतेला द्यायची वेळ आली. अन्यथा दीपक केसरकरांना येणाऱ्या काळात ही जनता मात्र उत्तर नक्कीच देईल आणि त्याच्यासाठी जनता सज्ज आहे असं मला वाटतं.